नमस्कार मित्रांनो pbtelange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर लई दिवसांना मी व्हिडिओ बनवते कारण मला बोलता येणं झाले. कारण मी व्हिडिओ बनवायचं कारण ना काही जण मला असं नावं ठेवते व्हिडिओ बनवते अशी करते तशी करते म्हणून मी व्हिडिओ बनवत नव्हते. तर मग तर आमच्या घरी आज कोण आले माहिती आहे का तुम्हाला तुम्हाला माहिती नसेल कारण मी सांगितलेच नाही.
नरेंद्र मोदी.
तर यांचं तर असं चालू आहे.
राम राम मंडळी कशा आहात तुम्ही? मस्त आहे ना? तर मित्रांनो माझी लाडकी मिळून आले. म्हणजे माय माय बायकोची नाही मायाकड कर की.
तर अं, माझी माझी बहीण आली हो.
माय लाडकी बाई सॉरी मेवणी आले. मेवणी आल्या म्हणे हिनं कसा करलाय नाटक करलाय बा मी तिला बोललं की हिनं चिडलाली लगेच.
तर माझी बहीण आलेली आहे म्हणून मी खुश आहे. माझा भाऊ पण आलेला आहे दाखवते तुम्हाला. हे माझा भाऊ आहे इकडं इकडे माझी बहीण आहे. तर बघू शकताय तुम्ही आम्ही मस्तपैकी इकडे पार्टी बनवतोय. काय आहे माहितीये का तुम्हाला? एकच मिनिट दाखवते.
मक्याचे कणसं भाजून खातो आम्ही.
एकच मिनिट असं दाखवते तुम्हाला दिसते का
हो हो इथं जायचं खाली जायचं वॉच झालं चालू
इकडे मस्तपैकी माझी आई पण मस्तपैकी आंबे दिली परत अ, शेंगा दिली तूप पण दिली तिळीची पोळ्या पण दिली सगळं दिले.
दाबून बघायचं सगळं. हिला डोकं नाही पहिलंच
दाजी.
तर सगळं सगळं <laughs> दिली माझी आई. माझ्यावर खूप जीव करते.
आई काय कौतुक चाललाय बाबा आईचा.
माझी सासू पण करते बरं का. हे का असं आईचं सांगायला लागलं ना तर कौतुक.
तिळाच्या पोळ्या.
आणि ह्यांची आई दिलेलं मी सांगते सगळ्यांचं सांगते. माझी सासू पण मला सगळं आणून देते बरं का. उगं म्हणणे खाऊन पण. लगे माझ्या आईचं लगे कौतुक म्हणते. ह्यांच्या आईचं सांगायला की लगे किती चांगलं सांगायली ग बाई असं म्हणते तर. जाऊ द्या घ्यायचं सांभाळून.
करायला राग येते हो.
करायला काय नाही राग येत. मी जे खरं आहे तेच बोलते. फॅनला मला लईच गरम होते.
हा, कुठलं कुठलं लावायचं?
कॉपीराईट येते गाणं पटकन नका लावू. मी सांगायले आता माझं ब्लॉग चालू आहे.
मला खाऊ दे की मग तुझं ब्लॉक कर की तू
सगळेजण खाऊ ना मग तुम्ही का खाता एकटेच?
पहिलं देवाला असते की
तर इकडं तर इकडं माझ्या आई चिवडवा पण दिली आंबा दिल्या ग आंबा चिरून आणखी. घेऊन मस्तपैकी चिरून आण खाऊ सगळेजण. माझा भाऊ ना लय हसतंय. आणि त्याचं हसणं कसलं डेंजर मस्त त्यानं. बसलं इथं काळू बाबा.
ये मेरा साला है. साला बोले तो मालूम है ना आपको? वो जोरू का भाई. हिंदी में हाँ जोरू का भाई.
ए, बंद कर ते. काय पण नको लावू बंद करा बरं का टीव्ही सांगायचे मी. जरा कॉपीराईट आहे तुमच्याच नावावर दोघांच्या बी मी काही बोलेल मग. आता सांगते. परत तेच किती सांगू द्यावं तुम्हाला डोकं.
आ, इथं असते ना डोकं.
थोडं बंद कर मी सांगतो.
तर माझी बहीण बहीण वेणी घातल्या मस्तपैकी.
ब्लॉग बनायला नीट चांगलं.
हे सगळे हे सगळे
ओके मित्रांनो आम्ही खाऊन तुम्हाला परत एकदा भेटतो. आता मला लागले भूक हिने लय वेळ बोलणार आहे अजून. माय पोटी.
माय मोठी
तर मस्तपैकी इकडं ना आम्ही मंचुरियनची पार्टी ठेवलो आता. भाऊ माझं पार्टी देतोय हो मंचुरियनची.
असली कुठं पार्टी असते का मंचुरियनची?
मस्तपैकी. असेच राहते आमच्याकडं.
थोडं मटन चिकन असलं काहीतरी पार्टी बघू उद्या मग.
गुरुवार आहे आज. उद्या तुम्ही द्यायची पार्टी आम्हाला.
कशाची
कशाची? मग त्यांना का द्यावं? त्यांना आले इथं.
त्यानं इकडं दाजीकडं आला म्हणून द्यावं.
त्यांना त्यांना आले म्हणून तुम्ही द्यायचं असते हो.
असं थोडी असते उलट असते वय आमच्याकडे.
हम्म, नाही मग उलटा का तुम्ही द्यावं तिनं का देतीस का ग?
कोण द्यावं आशू द्यावं. मेवणी आहे दाजीसाठी काय दोनशे रुपये देऊ शकत नाही.
देतीस का? हा? ए तू देतास का?
हो देतो
देतो. हो देतो.
मी देणार. मी खाताव फक्त.
तर मस्तपैकी आता मंचुरियनची पार्टी चालू आहे. मग खातो आम्ही. मग आता काय जेवणाचं काय करायचं काय माहिती नाही अजून. बघू काय करायचं ते. नंतर ठरवू एवढं खाऊन आता.
एवढं चिवडा खाल्ला आता बरं हे खाल्ला कुठे जेवण जाते आता?
मग मस्तपैकी उद्या मग <laughs> उद्या मस्तपैकी इडली नसं काहीतरी बनवू उद्या.
लय बी खाल्लं की संध्याकाळी डर डुर होईल मग.
आज बनवायचं होतं.
होय राव आज इडली करायचं होतं प्लॅन
हा आज बनवायचं होतं पण आता आपण ते खाल्लं हे खाल्लं मग काय करायचं?
हे ना काय नाही हे तुम्ही तर तुमच्या पे फोन लावला विचारायला हे करू का ते करू नंतर ना तुम्ही सांगितलं काय करायचं कर आणि
हा मग ह्यानी काहीच बोलली का मला?
मग मी सोडून अरे हिला सांगितलं काय की तुला जे आवडलं ते कर मग मी थोडी काय मग बहीण भावाला जे आवडलं ते करा म्हणलं.
हम्म. तिने म्हणते पाणी संपले म्हणते.
ते एक पाण्याचा निमित्त केली तिने मला लगेच. पाणी संपलंय आणि हे संपलंय. आणलं का नाही आता पाणी?
माझा हात दुखायला लागला यांचं बोलणं सरणार नाही.
सर नॉनसेन्स
तर चला आपण भेटू थोड्या वेळात. तर बघा बहीण येण्याची का किती मस्त आयडिया काय म्हणते तो हे. काय म्हणते तो? बहीण यायचं काय हो?
फायदे
फायदे फायदे. बघा माझी बहीण मेहंदी पण काढायला लागली.
बहिणी यायचे फायदे.
भाऊ यायचं पण फायदा आहे हो. मंचुरियन खाऊ घातलं हो मला.
हम्म.
मग काय? तर मस्त मेहंदी काढायचं जेवणाचं तर काय नाही.
आता माझं लयच फुटलं रे
जेवण तर अं, हे झालेलंच आहे आता पोट फुल आहे. मस्त तिळीची पोळी तूप ते मस्त खाऊन मस्तपैकी मजा करायची.
लयच फुटलं रे बाबा.
तर बघा मेहंदी माझी बहीण अशी काढायला लागली दाखवा इथं पुढं दिसते का हे बघा ही आहे माझी बहीण आणि ही आहे माझा हात तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हम्म.
तोपर्यंत बाय.